नमस्कार, Cooking With Meera मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. साबुदाणा घेतला, हा रात्रभर भिजवून घेतला, शेंगदाणे भाजून कूट करून घेतला, एक बटाटा सिलून त्याचे कापून घेतला, मिरच्या घेतल्या कापून दहा बारा, दोन चमचे कढईमध्ये तूप टाकून घेते. तूप तापला, आता आपण मिरच्या टाकून घेऊ. मिरच्या आपल्या चांगल्या लाल झाल्या, आता आपण त्यात आहे ना बटाटा टाकून घेऊ. बटाटा आहे ना आता आपल्याला तुपात आहे ना चांगला असा शिजेपर्यंत परतून घ्यायचा. हे बघा, पाच मिनिटं आपण बटाटा परतवल्यामुळे हे बघा आपला बटाटा छान असा शिजला गेला आहे. आता आपण आहे ना त्यात साबुदाणा टाकून घेऊ, शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला आहे ना असं चांगलं परतून घ्यायचं. सात ते आठ मिनटं झाले आपली खिचडी परतून. बघा किती छान आपली खिचडी मोकळी मोकळी झाली. आणि ह्याच पद्धतीने जर तुम्ही खिचडी बनवली ना, दहा किलोची खिचडी पण बनवू शकता. हे बघा, तुम्हाला माझ्या साबुदाणा खिचडीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी बनवली तशी साबुदाण्याची खिचडी बनवून बघा.